नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललेलो आहे मार्कंडेय किल्ल्यावर, जो आहे वणी सप्तशृंगी गड त्याच्या अगदी समोर. सप्तशृंगीला जर तुम्ही गेला असाल गडावर तर समोरचा जो बुरुज दिसतो, जो किल्ला दिसतो, त्यालाच म्हणता मार्कंडेय किल्ला. मार्कंडेय जे ऋषी होते त्यांच्या नावावरून या किल्ल्याला मार्कंडेय किल्ला नाव पडलेलं आहे. तसं वरती बघण्यासाठी बरंच काही आहे. मार्कंडेय ऋषींचं मंदिर आहे, तसंच तिथं एक तीर्थक्षेत्र आहे, तिथे कायम पाणी असतं त्या कुंडाला, तर ते पण आपण पाहणार आहोत. तसंच मार्कंडेय ऋषी ज्या ठिकाणी तपस्या करायची ती सुद्धा गुफा तिथेच आहे. तर आता आपण वणीच्या बॅक साईडला आलेलो आहे, म्हणजे वणीचा जो रस्ता आहे ॲक्च्युअल तो पुढे आणि मागे बघू शकता वणीचा डोंगर, वणीगड आणि त्याच्या शेजारी मार्कंडेय किल्ला. आणि आज चक्क आपल्यासोबत आहे गणेश. <laughs> बऱ्याच दिवसानंतर आज गणेश आपल्यासोबत आलेला आहे. आत्ता याच्या आधीचे जे काय ब्लॉग केले आपण सोलोच केले. तर आता मी आहे याचं जे बेस व्हिलेज आहे मुळाणे गाव, तिथून थोडंसं पुढे आलो आहे आणि मागे बघू शकता हाच आहे मार्कंडेय किल्ला आणि त्याच्या बॅक साईडला वणीचा गड आहे, सप्तशृंगी गड. तो वरती गेल्यावर मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवेलच. तर चला आता आपल्याला असं वळसा घालून आता तिथे गाडी पार्क करायची आहे आणि मग तिथून ट्रेक सुरू करायचा आहे.
मार्कंडेय किल्ला हा नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यात येतो, जो नाशिकपासून 70 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुंबईपासून हा किल्ला 240 तर पुण्यापासून 270 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. जवळचे मुख्य रेल्वे स्थानक नाशिक रोड हे आहे. हा किल्ला वणीगडाच्या अगदी समोरच असल्याने तिथपर्यंत जाणं अगदी सोपं आहे. वणीला जाणाऱ्या कुठल्याही बस किंवा टॅक्सीमार्फत तुम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या मुळाणे किंवा बाबापूर गावामध्ये पोहोचू शकता आणि इथूनच ट्रेक सुरू करू शकता.
फायनली मित्रांनो, आपण येऊन पोहोचलेलो आहोत मार्कंडेय पर्वताच्या पायथ्याशी आणि बघू शकता आता इथे कमान आहे आणि इथूनच ट्रेक सुरू होतो. आणि आपण बॅक साईडला इथे बाईक पार्क केलेली आहे आणि फोर व्हीलर वगैरे सुद्धा तुम्ही इथे पार्क करू शकता.
मित्रांनो, ट्रेकिंग सुरू आहे आणि अर्धा पॅच आपण कव्हर केला आहे, म्हणजे अर्धा तर नाही म्हणू शकत, पण आता इथे बघू शकता लोखंडी पायऱ्यांचा रस्ता लागलेला आहे आणि इथून चढून पुन्हा एक सपाट भाग लागेल आणि पुन्हा ट्रेकिंग सुरू होईल. पण आता इथे बघू शकता आपण इथून आलो, हा जो पॅच होता ना हा खूप <laughs> इन्क्लाइन होता, इथे थोडी दमछाक होते, त्यामुळे इथे रेलिंग वगैरे आहे, तर रेलिंगला धरून धरून तुम्ही येऊ शकता. आणि आता इथे पण लोखंडी पायऱ्यांचा रस्ता आहे, तर आता इथले सुद्धा शॉर्ट्स आपण बघूया. लोखंडी पायऱ्यांचा रस्ता चढून वर आलोय आणि आता बघू शकता सपाट भाग लागलेला आहे आणि पाठीमागचा जो बुरुज दिसतोय अजून आपल्याला तो चढून वरती मंदिरापर्यंत जायचा आहे आणि तिथे पुढे गेल्यावरच आपल्याला सप्तशृंगी गडाचा नजारा दिसेल. तर बघू शकता आता हा सपाट प्रदेश आहे आणि इथून आपण आलो आणि इथे एक छोटंसं मंदिर आहे. तर मित्रांनो, आता आपण पुढे आलेलो आहोत आणि संत रंगनाथ महाराजांचं जे आश्रम आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या मार्कंडेय जे तीर्थक्षेत्र आहे याबद्दल जी डिटेल माहिती आहे ती आपल्याला देण्यापेक्षा इथे जे महाराज आहेत त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊ. तर काय नाव महाराज आपलं?
माझं नाव राजू महाराज, राजू बाबा म्हणतात. 100%पैकी 10% लोकांना मार्कंड ऋषी पर्वत माहिती होता. मार्कंडे ऋषी म्हणजे सप्तऋषीमधले मार्कंडे नाही. मार्कंड ऋषी हे महामृत्युंजयाचे जे उत्पादक आहे, म्हणजे जो मंत्र तयार केला आहे, जसा रावणाने शिव तांडव तो स्तोत्र तयार केला तसा मार्कंडे ऋषींनी महामृत्युंजय मंत्र लिहिला. त्यांचं आयुष्य फक्त 14 वर्षाचं होतं. मार्कंड ऋषीचे माता पिता, पिताचे नाव मुरकुंड ऋषी आणि माताचं नाव महायवती. हे दोघं शिव उपासक होते. त्यांनी शिवाची उपासना केली. काही वर्षानंतर त्यांना पुत्राची अपेक्षा झाली का आपल्याला पुत्र मिळाला पाहिजे. मग त्यांनी शिवाची उपासना केली. शिव महादेव प्रगट झाले. महादेवाने त्यांना वरदान दिला, जास्त आयुष्याचा मुलगा हवा का कमी ज्ञानी, त्याच्याकडे ज्ञान आहे आणि त्याचं आयुष्य कमी आहे. तर मग मुरकुंड ऋषी बोलले का देवा म्हणे मला मुलगा असा द्या का माझा आमच्या दोघांचं नाव लौकिक झालं पाहिजे, तर त्याचं आयुष्य जरी कमी असलं तरी चालेल, पण जर कधी त्याला काहीच ज्ञान नाही आणि त्याचं आयुष्य भरपूर आहे तर तो मुलगा काय कामाचा.
मग त्या टायमाला वरदान झाल्यानंतर मार्कंड ऋषीचा जन्म झाला. मार्कंड ऋषीला त्यांना गुरु ज्ञान देण्यासाठी गुरुच्या आश्रमात पाठवलं. गुरुच्या आश्रमात पाठवल्यानंतर त्यांनी 7 वर्षाच्या असताना त्यांना चारी वेद, 18 पुराणे सर्व अभ्यास माहिती झाला. ह्या ठिकाणी असा मार्कंडेय ऋषीचा उल्लेख झालेला आहे. या गाभाऱ्यामध्ये मार्कंड ऋषी आजही चिरंजीव आहेत.
तर बघितलं मित्रांनो, अशा प्रकारे महाराजांनी खूप छान माहिती सांगितली. जी माहिती मी तुम्हाला सांगणार होतो त्यापेक्षा महाराजांकडूनच आपण ती ऐकली. आणि महाराज, आता वरती काय काय म्हणजे कुठलं कुठलं तीर्थ आहे वरती, काय मंदिर वगैरे आहे का?
वरती मार्कंड ऋषीची मूर्ती स्थापित केलेली का?
हां हां,
कारण काही भक्तगण गुफेमध्ये जाऊ शकत नाही.
बरोबर बरोबर.
काही भक्तगणांना ती म्हणजे जो निराकार निर्गुण असेल तोच फक्त भक्त जाऊ शकतो गाभाऱ्यामध्ये.
अच्छा, तर मित्रांनो, त्या आश्रमापासून आपण पुढे आलो आणि इथे बघू शकता हे पवित्र रामकुंड आहे. इथे स्नान वगैरे केल्यानंतर इकडे बघू शकता मागे ते घर आहे ना, तिथून रस्ता आहे, तर तिथून या गडाची फेरी मारावी लागते आणि मग वरती जावं लागतं. हे बऱ्याच लोकांना माहिती नाही, तर आम्हाला पण त्या महाराजांनी सांगितलं म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. तर आता इथे आपण स्नान वगैरे करू आणि त्यानंतर फेरी करू आणि मग आपण वरती जाऊ. तर मित्रांनो, प्रदक्षिणा सुरू आहे आणि बघू शकता आता इकडे सप्तशृंगी गड वणी एकदम जबरदस्त दिसतो इथून नजारा. ॲक्च्युली खूप फॉग आहे आज, खूप फॉगी वेदर आहे, त्यामुळे तुम्हाला मंदिर दिसणार नाही, पण खूप मस्त दिसतो नजारा आणि वातावरण बघू शकता. आणि आता या किल्ल्याला आपल्याला अशी प्रदक्षिणा मारून पुन्हा तिकडे फ्रंट साईडला जायचं आहे. तर मित्रांनो, फायनली आपली प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे आणि आपण आश्रमातच आलो आहे पुन्हा, म्हणजे तो रस्ता इथेच येतो. आणि महाराजांनी आपल्याला भोजनाचं आमंत्रण दिलं होतं, त्यामुळे आता इथे आलो आहे. आता थोडंसं हलकंसं भोजन करूया आणि मग ट्रेक करूया.
तर मित्रांनो, ट्रेक सुरू केला आहे आणि थोडंसंच वर चालून आल्यानंतर बघू शकता आता इथे गुफा आहे जिथे ऋषी तप करायचे. पण इथे लिहिलेलं आहे की गुफामध्ये जाऊ नये. इकडून सुद्धा आतमध्ये एंट्री आहे आणि या बाजूला आणखी एक गुफा आहे. हे बघा, या इथे आणखी एक गुफा आहे खोल. तर खाली उतरलो असतो पण कसं जंगली जनावरं वगैरे असू शकतात मध्ये, साप वगैरे, त्याच्यामुळे सांगू नाही शकत. तर फायनली मित्रांनो, आता आपण ऑलमोस्ट पोचतच आलो आहे आणि बघू शकता तिथे मंदिर आहे, मेन मंदिर आहे तिथे आणि थोडंसंच अंतर राहिलं आहे. पण इथे रस्त्यामध्ये एक तीर्थ लागलं होतं, म्हणजे त्याला कमंडलू तीर्थ असं म्हणतात. हे बघा या इथे. आणि इथे ना हे जे कुंड आहे ना, बघू शकता, तर याच्यामध्ये ना 12ही महिने पाणी असतं असं म्हणतात. तर हे पाणी पिण्यालायकसुद्धा आहे. कुठले सर आपण?
आम्ही सिन्नर तालुक्यातल्या पंचाळे गावचे सर.
ओके, काय नाव?
दीपक हांडोरे.
आणि तुमच्यासोबतच आहे का?
हो, हे सर्व माझे भाचे भाची आहे, आमची मुलं मंडळी सर्व.
हां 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 हां. अच्छा, कधी आले होते तुम्ही?
आज सकाळी आलो होतो साधारणतः 12-1 वाजता.
अच्छा अच्छा. आणि कसं आहे वरती एकदम वातावरण वगैरे?
एकदम मस्त वातावरण आहे, मूर्ती एकदम व्यवस्थित आहे.
हां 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 हां
आणि इथं वरच एक पाण्याचा जो कुंड आहे त्याला वर्षभर पाणी असतं.
हां हां. अच्छा.
साधारण एवढ्या उंचीवर एवढं पाणी आहे याचंच आम्हाला लय विशेष वाटतं एकदम.
हां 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 हां, बरोबर, ते तर आहे.
आणि मंदिरामध्ये अनेक भक्तगण येतात, तिथं आपल्यावाले काही मागणं असेल तर देवाकडं मागणं मागत आहे, नवस म्हणते त्याला आपण साधारण ग्रामीण भाषेत.
हां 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 हां. अच्छा अच्छा. हां हं,
आमचं सगळे बाकीचे म्हणायचे का सापुताऱ्याला जायचं, पण मी त्यांना म्हटलं या देवाला तुम्ही एकदा येऊन बघा.
हं. हां हां. बरोबर.
तर आता अक्षरशः त्यांना वरती आल्यानंतर ते मला म्हणे बरं झालं मामा तुम्ही आम्हाला इकडं आणलं, एवढं भारी ट्रॅकिंग आहे या गडाचं का एकदम आमचं अंग एकदम फ्रेश झालं बुवा.
हां हां. इथं आणलं. हां, नाही एकदम भारी. हां, एकदम भारी. हं.
असं घरी व्यायाम करतो कसे लोक, तर इथं ट्रॅकिंग केलं एकदम फ्रेश झालो आम्ही, माइंड फ्रेश.
हां हां. आणि तुम्ही पहिल्यांदाच आले का?
नाही, मी आलेलो आहे, ये आहे बा आता पहिल्यांदा आलेले.
हं. तर मित्रांनो, थोडंसं वर आलेलो आहे आणि बघू शकता इथे पाण्याची टाकी आहे प्राचीनकालीन. आणि थोडंसं वर आल्यानंतर इथे आणखी पाण्याच्या टाक्या आहेत. ॲक्च्युली 3 पाण्याच्या टाक्या आहेत, भरपूर मोठ्या आहे बघू शकता, आणि भरपूर पाणी साठा आहे. पण हे पाणी पिण्यायोग्य नाही.
तर असो, इथून आता मंदिर दिसतंय आपल्याला. तर चला आता लय दमछाक झाली यार आज. ॲक्च्युली खूप इन्क्लाइन रोड होता त्यामुळे, आणि ऊन पण आहे आता बऱ्यापैकी ऊन वाढलेलं आहे. तर फायनली मित्रांनो अखेर आपण येऊन पोचलो आहोत मंदिराजवळ. बघू शकताय मेन मंदिर आहे आणि आता इकडे बॅक साईडने एंट्री आहे. इथून आपण आलो असं ट्रेक करून आणि मजा आली खूप. जबरदस्त वेदर होतं खूप आणि ट्रेकिंग पण हार्डकोर होती. तर आता सगळ्यात आधी आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ, त्यानंतर बाहेर येऊ आणि मग पुढची माहिती बघूया. तर मित्रांनो आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन आलो आणि खूप प्रसन्न वाटलेलं आहे बाहेर आल्यानंतर आणि फ्रेश वाटलं एकदम. तर आता वातावरण पण छान झालं. मगाशी खूप क्लाउडी वेदर होतं, आता सूर्य वगैरे <laughs> दिसायला लागलेला आहे. तर चला आता इथला जो परिसर आहे तो आपल्याला डोळ्याने दाखवणं शक्य नाही, त्यामुळे आता आपला ड्रोन करूया फ्लाय आणि बघूया इथले काही एरियल शॉट्स.
नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी गडासमोरच दिसणाऱ्या पर्वताला मार्कंडेय किल्ला असे म्हणतात. सप्तशृंगी व रावळ्या जावळ्या गडांपासून खिंडीमुळे वेगळ्या झालेल्या या पर्वतावर प्राचीन काळात मार्कंडेय ऋषींचे वास्तव्य होते अशी आख्यायिका सांगितली जाते. त्यामुळे हा पर्वत व त्यावरील किल्ला मार्कंडेय या नावाने ओळखला जातो. शहाजहाच्या काळात दक्षिण भाग औरंगजेबच्या ताब्यात होता. औरंगजेबने अलावर्दी खानाला नाशिक जिल्ह्यातील सर्वच किल्ले जिंकण्याचा हुकूम दिला होता. इसवी सन 1639मध्ये अलावर्दी खानाने सप्तशृंगी गड, मार्कंड्या, रावळ्या जावळ्या, धोडप हे सर्वच किल्ले जिंकून घेतले. याबद्दलचा पारशी भाषेतील शिलालेख इंद्राई किल्ल्यावर पाहता येतो. वणी दिंडोरीच्या लढाईनंतर नाशिक परिसरातील अनेक किल्ले शिवाजी महाराजांनी जिंकून घेतले. त्यात मार्कंड्या किल्ल्याचा सुद्धा समावेश होतो. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मुघलांनी हा किल्ला मात्र पुन्हा जिंकून घेतला होता.
तर फायनली मित्रांनो, अशा प्रकारे मार्कंडेय पर्वताचा व्लॉग या ठिकाणी आपण समाप्त करत आहोत आणि खूप मजा आली. ॲक्च्युली जितके काही ट्रेक केले त्यापैकी हा ट्रेक खरंच जबरदस्त होता आणि इन्क्लाइन पण होता खूप आणि मजा पण आली आणि खूप धार्मिक वाईब आली मला या ठिकाणी आणि मजा आली खूप. गणेशने पण खूप एन्जॉय केलं आणि गणेश तर आहेच भक्त. आणि मी तुम्हाला मार्कंडेय पर्वताविषयी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. सो I hope की तुम्हाला ते आवडलं असेल. तर चला आता पुन्हा भेटूया नवीन कुठल्या तरी व्लॉगमध्ये. आपले व्लॉग्स आता कंटिन्यू येत राहणार आहे, त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ब्लॉग अपलोड करेल तेव्हा न चुकता तो तुमच्यापर्यंत डायरेक्ट पोहोचेल. तर चला आता जाऊया आपण पुन्हा माघारी आणि भेटूया पुन्हा.